मित्र हो, जर तुमचे हात दुखत असतील, हातामध्ये मुंग्या येत असतील, बधीरपणा आला असेल, सुन्न पडत असतील, हाताची बोटं दुखत असतील, ती अशा प्रकारे पूर्णपणे वळत नसतील किंवा हाताच्या नसा पूर्णपणे आखडून गेल्या असतील, कुठं दबलेल्या असतील, स्नायू तुमचे कुठेतरी आखडून गेले असतील किंवा तिथं वेदना होत असतील तीव्र स्वरूपाच्या आणि त्याच्यामुळे एकूणच तुमच्या दिवसभराची कामं करण्यामध्ये तुम्हाला काही अडचण येत असेल, अडथळा येत असेल आणि वेदनाशामक गोळ्या खाऊन सुद्धा तुमची ही हातदुखी किंवा या हाताच्या समस्या पूर्णपणे कायमस्वरूपी निघूनच जात नसतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे काही सोपे व्यायाम प्रकार सांगणार आहे ज्याच्या माध्यमातून आपल्याला ह्या हाताच्या समस्या नैसर्गिकरित्या दुरुस्त करण्यासाठी एक नया पैसा खर्च न करता मदत होणार आहे. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊ नका. प्रत्येक स्टेप बारकाईने समजा मी कुठलीही गडबड गोंधळ करणार नाही, तुम्हाला समजेल असंच सांगणार आहे. अजून एक विनंती असेल, जर चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. मित्रांनो, परवा आपण व्हिटॅमिन टू बी ट्वेल्व नावाच्या गोळीचा व्हिडिओ केला होता. त्या व्हिडिओ बद्दल सुद्धा काही लोकांनी प्रश्न विचारले, त्याची देखील उत्तरं या व्हिडिओमध्ये मी मध्ये मध्ये सांगण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे करणार आहे. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, जेव्हा आपले हात दुखतात तेव्हा त्याच्या मागे तीन महत्वाची कारणं असतात. सगळ्यात पहिलं म्हणजे हातामध्ये रक्तपुरवठा व्यवस्थित न होणं किंवा कमी होणं, हाताच्या नसा व्यवस्थित काम न करणं किंवा नसेमध्ये कुठेतरी अडथळा येणं, आणि तिसरं महत्वाचं कारण असतं जे हाताचे जे स्नायू असतात त्याच्यामध्ये वात निर्माण होणं, आखड निर्माण होणं आणि त्याच्यामुळे त्याच्यातलं जे आकुंचन प्रसरण आहे ते कुठेतरी निघून जातं, त्याच्यामध्ये कडकपणा ताठरता येते आणि आपल्याला हातदुखी किंवा हाताच्या समस्या निर्माण होतात. आता ह्या तीन गोष्टीमुळे जर हात दुखत असतील तर ह्या तीन गोष्टी जास्त कशामुळे होऊ शकतात? तर सगळ्यात पहिलं म्हणजे दिवसभर आपण हल्ली काय करतोय की विशिष्ट कामच हाताने करतो, विशिष्ट हालचालच होते, परंतु आपल्या हाताची शास्त्रोक्त हालचालच होत नाही. यासोबतच आपण हल्ली मोबाईल खूप जास्त वेळ हातामध्ये धरून बसतो किंवा स्क्रोल करत बसतो किंवा बऱ्याच जणांना कॉम्प्युटरवरती, लॅपटॉपवरती काम करायचं असतं, बऱ्याच जणांना दिवसभरामध्ये शेतामध्ये किंवा अजून काही हाताने जास्त काम करणे करायचं असतं. काही वेळेला झोपेमध्ये आपला हात अवघडून जातो किंवा मानेमध्ये कुठली नस दबली असेल किंवा अजून काही तिथे त्रास झाला असेल किंवा हाडाचे कुठले आजार असतील, संधिवात असेल किंवा अजून वातीचा प्रकार जर जास्त आपल्या हातामध्ये वाढलेला असेल, अंगामध्ये वाढलेला असेल तर आपल्याला अशा प्रकारच्या या हातदुखीला किंवा या समस्यांना सामोरं जावं लागतं. त्यामुळे तुमच्या हातदुखीचा, हात बधीर सुन्न होण्याचं कारण कुठलंही असू द्या, हे व्यायाम प्रकार तुम्हाला सगळ्याच साठी अतिशय उपयुक्त ठरणार आहेत. तर सगळ्यात सुरुवातीला आपल्याला काय करायचंय, व्यायाम प्रकार सुरू करत असताना अशा प्रकारे हात समोर ठेवायचे आहे आणि हे हात समोर घेतल्याच्या नंतर अशा प्रकारे आपल्याला पंजे पसरवायचे आहे. पंजे पसरवल्याच्या नंतर काय करायचं, आपल्याला पूर्ण घट्ट मूठ बांधायची आहे जोरानी आणि जोरानी ती सोडायची आहे. ती करत असताना एकदा आपल्याला हाताचा अंगठा मध्ये घ्यायचा आणि एकदा बाहेरून घ्यायचा. बघा, मी सगळ्यात सुरुवातीला मध्ये घेतोय अंगठा, हे अशा पद्धतीनं.
गच्च दाबायचे, परत गच्च फास्ट सोडायचे आहे. आता बाहेरून घ्यायचं आहे. ओके, आता मध्ये, व्हेरी गुड. हे बघा, आता बाहेरून अंगठा मध्ये बाहेर, मध्ये बाहेर, हे अशा पद्धतीने खूप झटक्याने जेव्हा तुम्ही अशा पद्धतीनं प्रेशरने या हाताची मूठ अशी घट्ट बांधता अंगठा मध्ये बाहेर करून, त्याच्यामुळे खूप चांगली एनर्जी तिथं निर्माण होते, खूप चांगलं रक्ताभिसरण सुधारतं. जेव्हा तुम्ही हा अंगठा मधून घेता अशा पद्धतीनं तेव्हा तुमच्या अंगठ्याच्या इथं काय होते, दाब बसतो आणि दाबेमुळे इथली जी नस आहे तिला एक चांगला स्ट्रेच मिळतो आणि त्याच्यामुळं तो हाताची नस मोकळी होण्यासाठी याच्यामुळे आपल्याला काय होतो, फायदा होतो. यासोबतच तळहाताच्या तिथला जो रक्तपुरवठा आहे किंवा बोटं आकडली असतील किंवा बोटं अशी ताटून गेली असतील किंवा सुंदपणा आला असेल किंवा काही जणांच्या काय होतं की फक्त या बोटामध्ये किंवा या बोटामध्येच किंवा अंगठ्याच्या जवळच्या बोटामध्येच खूप मुंग्या येतात किंवा बधीरपणा येतो, तिथं कळतच नाही काय व्हायला लागले, तर ते कमी होण्यासाठी याच्यामुळे आपल्याला ह्या पहिल्या व्यायामामुळे काय होणार आहे, मदत होणार आहे. आता काय करायचं आपल्याला, अशाच पद्धतीनं मूठ बंद करायचे आणि मूठ बंद केल्याच्या नंतर आपल्याला हे उलटी सरळ उलटी सरळ अशी गोलाकार फिरवायचे. खूप छान रामकृष्ण हरी म्हणायचंय. आणि हे व्यायाम दररोज तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता, वेळ मिळेल तेव्हा करू शकता. हे बघा अशा प्रकारे खूप नंबर एक व्यायाम होणार आहे. हे बघा आठ दिवसात तुम्हाला खूप चांगला फरक जाणवेल आणि मोकळं होऊन जाईल तुमचा त्रास सगळा. हे बघा हे अशा पद्धतीने हा झाला दुसरा. आता काय करायचं आपल्याला, हाताची जी बोट आहेत ती बोटं अशा पद्धतीनं एकमेकावर ठेवायची आहेत आणि त्याच्यानंतर हे अशा पद्धतीने, हे बघा हे अशा पद्धतीनं, हे अशा पद्धतीने हाताचा चंबू करा बोटाचा आणि त्याच्यानंतर पूर्ण दाब देऊन चांगला अशा पद्धतीने. हे बघा एकदम नंबर एक लवचिकता जी आहे ती नैसर्गिक येणार आहे आणि आपला हात मोकळा फट होऊन, नसा मोकळ्या फट होऊन तिथलं रक्ताभिसरण सुधारून ह्या सगळ्या वेदना समस्या कमी होण्यासाठी मदत होणार आहे. व्हिटॅमिन टू बी ट्वेल्व नावाच्या गोळीच्या बद्दल बोलत होतो, त्याच्यामध्ये बऱ्याच जणांनी प्रश्न विचारले, डॉक्टर गोळीचं नाव सांगा. गोळीचं नाव साधं सोपं आहे, व्हिटॅमिन टू बी ट्वेल्व. बऱ्याच जणांनी विचारलं डॉक्टर मेडिकलमध्ये मिळत नाही, अजून ऑनलाईन मिळत नाही, कुठं करावं? तर काय साधं सोपं आहे, तुमचा जो मेडिकलवाला आहे त्याला तुम्ही विनंती करू शकता की मला ही गोळी मागून देऊ शकता का तुम्ही, तर तुम्ही ते घेऊ शकता किंवा ऑनलाईन फ्लिपकार्टवरती सुद्धा ह्या गोळ्या सहजपणे अवेलेबल आहेत. त्या व्हिटॅमिन जीवनसत्वाच्या गोळ्या आहेत, त्या तुम्ही सहजपणे व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे अतिशय चांगल्या प्रकारे घेऊ शकता, त्याच्यामध्ये काही वाद नाही. तर हा अशा प्रकारे हा हाताचा पुढचा व्यायाम प्रकार झाला. त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, हात अशा पद्धतीने पुढे घ्यायचे आणि आपल्या खांद्यावर दुमडायचे. एक दहा वेळा करा, दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. व्हिटॅमिन बी ट्वेल्व ची गोळी घेत असताना सुद्धा व्यायाम करणं अत्यंत गरजेचं आहे. नाहीतर गोळी घेतली आता काय नाही निवांत राहा असं अजिबात नाही. आहार चांगला घेतला पाहिजे, व्यायाम चांगला केला पाहिजे, हे अशा पद्धतीने. आता काय करायचं आपल्याला, हात अशा पद्धतीने समोर घ्यायचे आणि पूर्ण अशा पद्धतीने मागून पुढं गोलाकार फिरवायचे असे. एक, दोन, छाती पुढे फुगवायची, तीन, खूप छान, चार, पाच, सहा, सात, आठ. खांदा दुखत असेल तर हळूहळू करा, जास्त मागं नेऊ नका खांदा, एवढाच फक्त घ्या, एवढाच असं करा, नो प्रॉब्लेम, काही अडचण नाही. फक्त करायचंय तुम्हाला. नियमित सरावानं तुमचं हे खांदे फरे खूप मोकळे फट होऊन जाणार आहे. दंड दुखणार नाहीत, खांदे दुखणार नाहीत, कोपरा दुखणार नाही, काही नाही. सगळ्यात शेवटी तुम्हाला मी मसाज थेरपी देखील सांगणार आहे, समजावून लक्षात ठेवा, ती खूप अत्यंत परिणामकारक तुम्हाला दिसून येणार आहे ती मसाज थेरपी हाताची. ते बघा हे अशा पद्धतीनं. ओके, त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, हात नुसते असे झाडायचे. हे बघा अशा प्रकारे. अग ग ग ग ग इंचू चावला, अग ग ग ग ग इंचू चावला, काय मी करू इंचू चावला, काहीतरी आहे ना गाणं ते तुम्हाला माहित आहे सगळ्यांना. हे अशा पद्धतीने. हा, ते समोरच्या माणसं लोक म्हणतील तुम्हाला, अरे काय झाले हाताला, काय नाही, हे व्यायाम आहे आमचा, नंबर एक होणार आहे. बघा सन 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 सन, हे खूप वेगानं तिथं झटक्यानं रक्ताभिसरण सुधारण्यासाठी मदत होणार आहे. त्यानंतर हात समोर ठेवायचा आणि ह्या हातानं ह्या पंजाला मागं असं ताणून धरायचं, पाच सेकंद दहा सेकंद ठेवा. त्याच्यानंतर खालच्या बाजूला, हे बघा, हे बघा, पाच वेळा दहा वेळा करा. एक, दोन, तीन, चार, पाच. त्याच्यानंतर इकडचा एक. तुम्हाला जर दहा वेळा करायचा असेल तर व्हिडिओ पॉज करा आणि मग करा अजून दहा वेळा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. ह्याच्यामुळं असं केल्यामुळं इथं ताण बसेल आणि असं केल्यामुळं वरून ताण बसेल. खूप छान. हे अशा पद्धती. हा, व्हेरी गुड. रामकृष्ण हरी म्हणायचे. त्याच्यानंतर काय करायचंय, मूठ अशा पद्धतीने आपल्याला बांधायचे, वर खाली वर खाली, गाडी चालवल्यासारखं, ड्रम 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 ब्रम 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 ब्रम. लहान असताना गाडी चालवत होतो का नाही आपण, ब्रम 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 ब्रम, हे अशा पद्धतीने बघा, ब्रम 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 ब्रम. हे आपण विसरून गेलो. हा जो खेळ आहे लहान असताना आपण उभं करत नव्हतो, त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये एक लवचिकता होती लहान असताना. आता आपण मोठे झालो ना, मोठे झालो म्हणजे लहान असल्यासारखं करायचं नाही असं नाही. तुम्ही किती जरी मोठे झालात तर तुमचं लहानपण तुम्ही विसरू नका. व्यायाम करताना तर माझ्यासोबत तुम्ही लहान झालंच पाहिजे. जेव्हा आपण लहान आहोत असं आपल्या मनामध्ये येतं तेव्हा आपण अजून तरुण व्हायला मदत होते, चेहऱ्यावरती एक चकाकी येते. जेव्हा आपण म्हणतो आता मी म्हातारा झालो, आता काय माझं नाही, संपून गेलं सगळं, आता आता माझी मसनात लाकडं गेली, असं बरेच असलं म्हणायचं अजिबात नाही.
मैं अभी भी जवान हूं असं म्हणायचं आणि भुम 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 गाडी हाणायची, लक्षात घ्या. त्याच्यानंतर पुढे काय करायचं आपल्याला, हे अशा आनंदाचा श्वास घ्यायचा. आनंदाचा श्वास घेताना काय करायचं, अशा पद्धतीनं लांब श्वास घेत घेत पुढं तुम्हाला माग हात घ्यायचे आणि घेतलेला श्वास सोडत सोडत पुढे हे करायचं. हे करत असताना छाती आपल्याला ताणायची आहे. छाती ताणली की फुफ्फुस अशी प्रसरण पावतील आणि त्याच्यामध्ये फुल हवा भरली जाईल, ऑक्सिजन पूर्ण शरीरामध्ये संचारला जाईल आणि हातामध्ये देखील चांगला ऑक्सिजन येण्यासाठी मदत होईल. बघा, श्वास घ्या. हृदयविकार असेल, बीपी जास्त वाढलेला असेल तर फक्त जोरात जास्त श्वास घेऊ नका, हळूहळू घ्या, असा हळूहळू सोडा. हे अशा पद्धतीनं बीपीच्या आणि हृदयविकाराच्या पेशंटनी जास्त जोराजोरात मोठमोठ्याने श्वास घेणे आणि श्वास जोरात झटकेने सोडणे हा व्यायाम शक्यतो करायचा नाही. हे अशा पद्धतीनं. त्याच्यानंतर काय करायचंय, हे अशा पद्धतीने हे बघा, बॉडी दाखवायची आणि असं करायचं, हे अच्छा बॉडी बिल्डर व्हायचं. नसू दे बॉडी तुम्हाला, आता मला तर कुठे जास्त बॉडी आहे, पण म्हणायचं असं. हे बघा, हा एक दोन, ते जिम मध्ये करतात ना असं काहीतरी, तसलं काय करायचं करत नाही आपल्याला, हे असं करायचं घरच्याकडे. तीन चार पाच, हे अशा पद्धतीने. ओके, त्याच्यानंतर काय करायचं, आपली बोट अशी लॉक करायची ह्याच्यामध्ये आणि अशा पद्धतीने मागे धरायचं आणि काय करायचं, हाताने पुढे ढकलायचा प्रयत्न करायचा आणि डोक्याच्या पाठीमागच्या बाजूने मागे ढकलायचा प्रयत्न करायचा. हे अशा पद्धतीने. हे बघा, खूप चांगला ताण मिळतो आपल्या मानेच्या मणक्याला. हे बघा, एकदम बॅलन्स होण्यासाठी मदत होते. हाताने पुढे ढकलायचा प्रयत्न करायचा आणि डोक्याने हाताला दाबायचा प्रयत्न करायचा मागं, हे अशा पद्धतीने. पुन्हा नंतर काय करायचं, हे अशा पद्धतीने माग, हे एक दोन, खूप छान आहे. तीन, खांदाच मोकळा झाला पाहिजे, हातच मोकळा पाहिजे. चार, जास्त दुखत असेल तर जास्त नका करू, तुम्हाला सहन होईल अशा पद्धतीनं करायचं. एका दिवशी जास्त करायचं नाही, हळूहळू त्याची वेळ आणि वेग आपल्याला वाढवायचा आहे. खांदा हळूहळू मोकळा होईल, हात हळूहळू मोकळा होईल, मुंग्या येणं, बधीर होणं, हाताची बोटं आकडणं किंवा तिथं बधीरपणा येणं अजिबात राहणार नाही. बघा तुम्ही करून बघा, आठ दिवसात तुम्हाला पन्नास साठ टक्के तरी फरक पडलाच पाहिजे. हे बघा, हे बघा, व्हेरी गुड. त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, आळस द्यायचा. हे बघा, हे असं धरायचं, पकडायचं, हे असं, हे बघा, हे असं. हे करत असताना पाठ मागं काढायची. हे बघा, हे असं, हे असं, पाच वेळा दहा वेळा. मी इथं वेळेची मर्यादा आहे त्याच्यामुळे थोडस तुम्हाला दोन तीन वेळाच करून दाखवायला लागलोय. एक दोन, हे बघा, तीन, खूप छान, चार, पाच, सहा, हे अशा पद्धतीने दहा वेळा करा, पाच वेळा करा, नो प्रॉब्लेम. त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, ही बोटं जी आहेत अशी एकमेकामध्ये अशी लॉक करायची. हे बघा, अशी वडायची, खेचायची, दोन्हीकडे समानच ओढलं जाईल अशी काळजी घ्यायची. हे अशा पद्धतीने पाच सेकंद दहा सेकंद असं धरून ठेवा. त्याच्यानंतर विरुद्ध, हे बघा बदला, हे बघा असं पाच सेकंद दहा सेकंद ठेवा, हे असं. त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, हे अशा पद्धतीने करायचं. जादू मंत्र, हे बघा, हे बघा, हे बघा, एकदम सोपं सोपं आहे हो. आपल्या ह्याच्यामुळे व्यायामानं काय होणार आहे, प्रत्येक नसा ज्या आहेत हातातल्या, प्रत्येक स्नायू जे आहे, प्रत्येक सांधा जो आहे त्याची शास्त्रोक्त हालचाल होणार आहे आणि नंबर एक काम होणार आहे. नसा मोकळ्या होणार आहेत, रक्तपुरवठा चांगला होणार आहे, तिथले स्नायूचं आकुंचन आणि प्रसरण चांगलं होणार आहे आणि मोकळं फट वाटणार आहे. काय नाही. हे बघा, आपण कसं दिवसभर एकाच ठिकाणी बसायचं, एकाच पोझिशनला बसायचं, हे अशा पद्धतीने, हे अशा पद्धतीने. ओके. त्याच्यानंतर हात असे गुडघ्यावरती ठेवायचे, तुम्हाला दिसेल असं सांगतोय मी, आणि निवांत खांदे आणि हात फिरवायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. व्हिटॅमिन बी ट्वेल्वची गोळी आहे तीच नाही मिळाली तर मी सांगितल्याप्रमाणे ज्या गोळीमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या तुम्हाला मिळणाऱ्या व्हिटॅमिन बी ट्वेल्व आहे, vitamin B one, B two, B six आणि बी नाईन आहे. बी नाईन म्हणजेच काय, बऱ्याच गोळीमध्ये फक्त फोलिक ऍसिड असं आहे, ते फोलिक ऍसिड किंवा फोलेट असं आहे. ते फोलिक ऍसिड म्हणजेच काय आहे माहिती आहे का तुम्हाला, तेच व्हिटॅमिन बी नाईन आहे. बऱ्याच जणांचे फोन आले, डॉक्टर ते व्हिटॅमिन बी नाईनच नाही याच्यामध्ये. मग ते व्हिटॅमिन बी नाईन कोणतं आहे, फोलिक ऍसिड आहे, फोलेट आहे. त्याचा आपल्या रक्तवाढीसाठी फायदा होणार आहे, लाल रक्तपेशी तयार होण्यासाठी मदत होणार आहे. हे असं झालं. त्याच्यानंतर उलट, हे बघा असं, हे असं गोल फिरवायचं, हे एकदम नंबर एक काम. पाच वेळा, दहा वेळा. ओके. त्याच्यानंतर हात असे समोर करायचे आणि असे उलटे सरळ, उलटे सरळ, बाजूला असे पालते सरळ, पालते सरळ, अशा पद्धतीने फिरवायचे दहा वेळा, पाच वेळा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तर हे झाले सोपे सोपे व्यायाम बघा. आता काय करायचं आपल्याला, मसाज थेरपी. ह्या मसाज थेरपीमुळे सुद्धा आपल्या नसा उत्तेजित होतील आणि रक्तवाहिन्या सळसळून तिथून रक्त वाहून येतील आणि एकूण ऑक्सिजन आणि पोषण आपल्या हाताच्या सांध्याला आणि स्नायूला नंबर एक मिळेल आणि त्यांचा त्रास कमी होण्यासाठी नैसर्गिक मदत होईल. ह्याच्यासाठी काय करायचं आपल्याला, सगळ्यात सुरुवातीला हे इथलं घर्षण मसाज, हात असे एकमेकावरती घासायचे, Very good. Ramakrishna Hari माऊली म्हणायचे. हे बघा, हे हे झालं. पुढची स्टेप मसाजची काय करायची आहे तुम्हाला, हे अशा पद्धतीनं हे बघा बोटामध्ये बोट अशी घासायची, पाच पाच सेकंद दहा सेकंद, हे बघा अशा प्रकारे. त्याच्यानंतर असं हे बघा नंबर एक काम होणार आहे हो. लय सुंदपणा आलाय, मुंग्या यायला लागल्या, काय होत नाही. हे बघा, हे बघा. त्याच्यानंतर इकडं हे बघा उलट, खूप छान, व्हेरी गुड, ओके. हा आता काय करायचंय, हे इथं ह्या असं पकडायचं ह्या हाताला मनगटाला आणि हे असं गोल गोल फिरवायचं, हात बी गोल फिरवायचा आणि हा आपला हे हात बी गोल फिरवायचा. हे बघा असं असं. पुन्हा इकडं इथला सांधा जर तुमचा आखडला असेल, तिथं काही वेदना होत असेल, मात्र हळूहळू करायचं, एकाच दिवशी जास्त करायचं नाही आणि जास्त घर्षण होऊ द्यायचं नाही, तर आग पडते तिथं. हलक्या हाताने गोल फिरवायचं. नंतर काय करायचं आपल्याला, पूर्णपणे ह्या तिथं जो आपला कोपराचा सांधा आहे तिथं जास्त रक्त साचण्या साकळण्याची किंवा मंद होण्याची किंवा तिथं दाह वेदना होण्याची शक्यता जास्त असते, आखडण्याची शक्यता जास्त असते. हे बघा, कारण सांध्याच्या तिथं काय असतं, दोन चार हाडं एकत्र आलेली असतात, त्याच्यामुळं तिथं जरा जास्त कॉम्प्लिकेटेड असतं, गुंतागुंत असते. त्याच्यामुळे हे अशा पद्धतीने जर तुम्ही तिथं मसाज केली, हे अशी गोल गोल फिरवायची, त्यानं काय होईल, सांध्याच्या तिथलं रक्ताभिसरण सुधारेल, तिथलं वंगण वाढण्यासाठी आणि तिथं जमा झालेली घाण निघून जाण्यासाठी आपल्याला ह्या मसाजमुळे काय होणार आहे, मदत होणार आहे. त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, हे असं, हे बघा असं साधं खालीवर खालीवर करायचं. बघा तुम्ही हे असं बसल्या बसल्या करू शकता. हे कुठेही तुम्ही ऑफिसमध्ये मध्ये मध्ये एक एक तासाचा दोन दोन तास, एक एक तास झाल्यानंतर दोन दोन तास झाल्यानंतर ब्रेक घेऊ शकता आणि ह्या व्यायाम करू शकता. एक नंबर काम होणार बघा तुम्ही. त्याच्यानंतर हे असं, हे असं, हे असं, ह्या हाताने इथं खांद्याला, हे बघा इथं फरे, हे असं मानेला, हे मसाज थेरपी म्हणतो आपण ह्याला. हे बघा हे असं खाली इथं पण हे असं, हे असं करून असं असं मसाज करायचे. हे असं बघा बरं कसं मोकळं फट्ट वाटायला लागले आहे का नाही? तर हे झाले मसाज थेरपी. तर हे सगळे व्यायाम आणि ही मसाज थेरपी जर तुम्ही नियमितपणे करायला सुरुवात केली, तुम्हाला जसं जमेल तसं दररोज हा व्हिडिओ लावा माझ्या समोर, माझ्या सोबत हा व्यायाम करा, तुमच्या हाताच्या समस्या हळूहळू नैसर्गिकरित्या दुरुस्त होण्यासाठी शंभर टक्के मदत होईल. तर आता वेळ झालेली आहे शिट्टीच्या गाण्याची. मी शिट्टीतून गाणं म्हणून दाखवणार, ते गाणं कुठलं आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.
तर नक्कीच मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओतली एक जरी गोष्ट तुमच्यासाठी महत्वाची कामाची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका, कारण जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा आम्ही आवर्जून वेळ काढून व्हिडिओ बनवल्याचं आम्हाला समाधान मिळतं, सार्थक झाल्याचं वाटतं. यासोबतच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त हाताची समस्या असणाऱ्या मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील हाताच्या या समस्यापासून खूप चांगल्या प्रकारे नैसर्गिकरित्या आराम मिळण्यासाठी मदत होईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील. यासोबतच आमच्या या आरोग्यविषयक कामाला तुम्हाला खरंच मनापासून सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर आजच आपलं चॅनल जॉईन करा. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील आवर्जून सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स आणि तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तूर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.